राजकारणात पक्ष उभे राहतात पक्ष सोडून जातात नवे येतात देशात पहिल्यांदा असं घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांचा पक्ष काढून घेतला आणि चिन्ह पण काढून घेतला हा निर्णय कायद्याला धरून आहे असं वाटत नाही म्हणून आपण सुप्रीम कोर्टात गेलोय त्याचा निकाल लवकरच लागेल चिन्हाची काळजी करायची गरज नसते चौदा निवडणूक लढलोय पाच निवडणूक चिन्ह वेगळं होतं वेगवेगळ्या खुणा राज्यात आणि देशात पाहिल्या कोणाला वाटत असेल की चिन्ह काढून घेतलं पाहिजे म्हणजे संघटनेचं अस्तित्व संपेल असं कधी होत नसतं सामान्य लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे नवीन चिन्ह पोहोचायला वेळ लागणार नाही तुम्ही सगळ्यांनी काम केलं तर एक चांगला अनुकूल निकाल देऊ उमेदवार लवकरच जाहीर केला जाईल तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा लोकांना विश्वास धीर द्या यश नक्की मिळेल

की खून याची काही भाषिक चिंता करण्याची नसते मी पाच म्हणे अशा असतात की खून विधी पहिल्यांदा त्या काळात वैग नंतर गाय वाचू नंतर आला त्याच्या हात आला त्याच्या नंतर गजा आला

नवीन काय आपण करून घेतली ती सांगितली पाहिजे नाही आज तुम्ही सगळे शिकारा आणि राष्ट्रवादीच्या संघर्षामध्ये काम करण्याची तयारी सुरू ठिकाणी आमच्या काळापासून स्वागत करतो तुम्ही ज्या मतदार संघात काम करतात त्या मतदार संघामध्ये मलाही नियोजन दिलं आणि त्यामुळे चांगली एक आपली शक्ती करायला हवी तर आपण अनुकूल अशा माताचा निकाल या मतदार संघात येऊ हे तुम्हाला